शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सध्या मी आहे जळगाव जिल्ह्यामध्ये, तालुका जामनेर आणि गावाचं नाव आहे गोंडखेड. इथे आपले विषमुक्त शेती करणारे शेतकरी आहेत. त्यांच्याकडून आज आपण त्यांची शेती कशी चालते हे पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग वेळ न वाया घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
माझं नाव संग्रामसिंग जगतसिंग राजपूत, गोंडखेड, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र.
तर तुम्ही किती वर्षांपासून शेती करता?
मी गेल्या 25 वर्षापासून शेतीमध्ये कार्यरत आहे.
पण ह्या विषमुक्त शेतीला कधीपासून सुरुवात केली तुम्ही?
या विषमुक्त शेतीला माझ्या वडिलांनी सुरुवात केली होती 1998मध्ये. एकूण क्षेत्र 5 एकरावर सुरुवात केली होती. त्यानंतर हे क्षेत्र आम्ही 2 वर्षात वाढवून 2000-2001मध्ये 32 एकर पूर्ण सेंद्रिय पद्धतीने, नैसर्गिक पद्धतीने शेती करतो.
ओके. मग ही तुम्हाला शेती एकूण किती आहे आता सध्या?
सध्या 32 एकर क्षेत्र आहे आणि पूर्णच्या पूर्ण नैसर्गिक पद्धतीनं विषमुक्त शेती केली जाते.
पूर्ण विषमुक्त. मग या शेतीसाठी तुमच्याकडे कोणत्या प्रकारच्या गायी आहेत?
सर्व भारतीय वंशाच्या गायी, ज्यामध्ये आपण गीर आहे, थरपारकर गाय येते, लाल कंधारी, या 3 जातीच्या गायी माझ्याकडे उपलब्ध आहे सध्या.
मग या गायींपासून तुम्ही या शेतीसाठी, नैसर्गिक शेतीसाठी कोणकोणत्या प्रकारच्या निविष्ठा तयार करता?
गायीपासून मिळणारं गोमूत्र, शेण यापासून जीवामृत ही एक निविष्ठा तयार होते, जे शेतीसाठी अमृत समजले जाते.
बरोबर.
त्यामध्ये अजून इतरही निविष्ठा तयार होतात, जसं दशपर्णी अर्क, लिंबोळी अर्क, या पद्धतीच्या निविष्ठा तयार करून त्या शेतावर किंवा पिकांवर फवारल्या जातात.
मग आता तुमच्या शेतामध्ये कोणकोणती पिकं आहेत सध्या?
मुख्य पीक जामनेर जिल्ह्याचं, जामनेर तालुक्याचं, जळगाव जिल्ह्याचं केळी आणि कपाशी आहे. त्यामध्ये माझ्या शेतावर कपाशी आणि आंतरपीक तुवर हे दोन मुख्य पीक आहेत आज.
आता तुम्ही विषमुक्त शेती करायला घेतली होती त्यावेळेस पहिलं पीक कोणतं होतं आणि सुरुवात कशी झाली, कोणत्या पिकापासून?
ज्यावेळेस विषमुक्त शेती करायला सुरुवात झाली त्यावेळेस मुख्य पीक कपाशीच होता आणि आंतरपीक त्याच्यामध्ये सोयाबीन आणि आपण तुवर हेच घेतलेलं होतं. तर मुख्यतः कपाशी आणि कपाशीमध्ये तूर म्हटलं तरी चालते.
मग अनुभव कसा आला? पहिल्यांदा तुम्ही रासायनिक करत होतात आणि रासायनिक आणि नैसर्गिक मध्ये शेतीमध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
सुरुवात माझ्या वडिलांनी 1998मध्ये घरच्यासाठी विषमुक्त अन्न पिकवायचं आणि खायचं घरच्या या अनुषंगाने शेती करायला सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये 2 वर्षामध्ये जी ग्रोथ झाली किंवा जे उत्पन्न मिळालं त्या अनुषंगाने आम्ही उर्वरित 32 एकर क्षेत्र त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून टोटल 32 एकर क्षेत्र नैसर्गिक पद्धतीने शेती करत आहोत आणि ते आजही चालू आहे. रासायनिक शेती ही इनबॅलन्स आहे आणि नैसर्गिक शेती ही बॅलन्स आहे. ती बॅलन्स म्हणजे निसर्गाशी जुळलेला असल्या कारणाने त्यामध्ये आपण निसर्गाच्या सोबत राहून शेती करतोय.
बरोबर.
त्यामध्ये मित्र कीटकांची संख्या वाढत चालते आणि मित्र कीटक हे शत्रू कीटकांना खातात, त्यामुळे त्यांचं प्रमाण कमी होत चालतं आणि पर्यायी आपल्या मुख्य पिकाचं उत्पन्न वाढण्यास आपल्याला मदत होते.
आणि खर्चाचा कसा ताळमेळ झाला?
रासायनिक शेतीमध्ये कृषी निविष्ठा जसं रासायनिक खतं, कीटकनाशकं, कीटनाशकं यांचे दिवसेंदिवस खूप मोठ्या प्रमाणात भाव वाढत चाललेले आहे. त्या निविष्ठा वापरण्याची नैसर्गिक शेतीमध्ये गरज भासत नाही. नैसर्गिक शेती करत असताना सर्व निविष्ठा आपण घरच्या घरी तयार करू शकतो. जसे की आपण गाईपासून, गाईच्या शेणापासून, गोमूत्रापासून आपण जीवामृत बनवतो आणि अग्निअस्त्र, दशपर्णी अर्क अशा पद्धतीने निविष्ठा वापरल्या जातात आणि त्याच्यामध्ये खर्चाचं प्रमाण खूप कमी प्रमाणात असतं.
ओके, मग आता तुम्ही 32 एकर करताय, तर ही शेती करत असताना तुम्हाला घरच्यांची कशी साथ आहे? किती जण मदत करतात?
सगळ्यात अगोदर नैसर्गिक शेती हा हे परमात्मा किंवा एक मनाला समाधान लाभेल या पद्धतीची शेती आहे. याच्यामध्ये कुठल्याही सजीवांची जीवितहानी होणार नाही याची निगा राखली जाते आणि आपण विषमुक्त अन्न पिकवतोय आणि इतरही शेतकऱ्यांना किंवा इतरही कुटुंबांना ते विषमुक्त अन्न खाऊ घालतोय. याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सुख आणि समाधान लाभलेलं आहे आणि पैसाही खूप चांगल्या पद्धतीने याच्यातनं मिळकत होते.
तुमच्या शेतातून जे उत्पन्न निघतं ते तुम्ही कुठे विक्री करता?
जे शेतातलं उत्पन्न आहे, जसं गहू आहे, ज्वारी, बाजरी आहे, ही स्थानिक बाजारपेठेत न नेता आम्ही होम डिलिव्हरी देतो तालुक्या प्लेसवर, जेणेकरून तिथं जे डॉक्टर लोक आहेत, शिक्षक वर्ग आहे, जे कर्मचारी वृंद आहे बाकीचा आणि इतरही काही ग्राहक आम्हाला जुडलेले आहेत, ते आम्ही होम डिलिव्हरी दिल्या कारणाने त्याचं पूर्ण सेल आमचं व्यवस्थित दरवर्षी होतोय.
हां. ओके. सुरुवातीला काय अडचणी आल्या मार्केटिंग करताना?
मार्केटिंग करत असताना सुरुवातीला आपल्याला नैसर्गिक पद्धतीने पिकवलेलं अन्नधान्य आहे याची खात्री करून देण्यासाठी आपण त्यांना फळांची किंवा जे आपल्याकडे तूर आणि तूरपासून बनलेली जी डाळ होती, चना डाळ होती, त्यांचे आपण थोडे सॅम्पल दिले त्यांना.
हां. हां.
त्यांनी ते सॅम्पल वापरून बघितले, त्यानंतर त्यांना त्याची चव आवडली, त्यांना खात्री झाली, त्यानंतर त्यांनी आपल्याला मोठ्या प्रमाणात त्यांनी ऑर्डर दिली आणि आपण त्यांना तो माल त्यांच्या घरापर्यंत पोच केला.
म्हणजे जे आपले गिराईक आहेत त्यांची काय प्रतिक्रिया आली तुमच्या मालाबद्दल?
गिरायकांची प्रतिक्रिया अशी आली की नैसर्गिक पद्धतीनं पिकवलेले जे गहू, ज्वारी, बाजरी, डाळी हे खाल्ल्यामुळे मोठ्या प्रमाणात दवाखान्याचा खर्च कमी झाला. जामनेरचे एक फिजिओथेरपिस्ट डॉक्टर आहे सोपान किसन शेळके यांनी मला त्यांचा अनुभव सांगितला. मी माझ्याकडून दिलेलं त्यांना ज्वारी आणि विशेष म्हणजे तुवर डाळ, तर तुवर डाळबद्दल त्यांनी मला असा अनुभव सांगितला की तुमच्याकडून घेतलेली तुवर डाळ ही जा स्वयंपाक बनवताना त्यांनी तूर डाळ लवकर शिजते असा एक अनुभव सांगितला आणि त्यांना जो होणारा ॲसिडिटीचा तोही त्यांना आता तूर डाळ खाल्ल्यानंतर होत नाही असा एक महत्त्वाचा अनुभव त्यांनी स्वतः डॉक्टर साहेबांनी मला शेअर केला आहे.
म्हणजे आपण जी बाजारपेठेमध्ये रासायनिक तूर डाळ घेतो ती लवकर शिजत नाही, बरोबर आहे? कारण मी पण स्वयंपाक करते त्याच्यामुळे मला माहिती आहे. आणि तुमची जी तूर डाळ आहे ती लवकर शिजते.
हो, असाच नक्की त्यांचा जो अनुभव होता त्यांनी तो शेअर केलेला आहे. तुमच्याकडनं घेतलेली तूर डाळ लवकर शिजते आणि ती खाल्ल्यानंतर मला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम झाला नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा अनुभव त्यांच्याकडनं मला मिळाला आहे. आणि त्यासाठी त्यांनी मला पुढच्या येणाऱ्या हंगामात तूर डाळचं 10 किलोचं त्यांनी मला ऑर्डर दिलेली आहे आणि मी त्यांना पुरवणार आहे. ज्वारीसाठी त्यांनी मला माझ्याकडनं ज्वारी घेण्यासाठी 2 महिने वेटिंग केली आणि मी आत्ताच 2 दिवस अगोदर त्यांना ज्वारीचं पोच करून दिलेली आहे आणि त्यांनी मला त्याबद्दल धन्यवादही सांगितले.
तर या शेतीमध्ये असं म्हणतात की मनुष्यबळ जास्त लागतं, तर मी आता 32 एकर सांभाळताय, मग तुमचा काय अनुभव आहे, काय प्रतिक्रिया आहे?
रासायनिक शेतीला जेवढं मनुष्यबळ लागतं तेवढंच मनुष्यबळ नैसर्गिक शेतीलाही लागतं, कारण रासायनिक निविष्ठा टाकत असतानाही मनुष्यबळ लागतं आणि नैसर्गिक पद्धतीने ज्या निविष्ठा आपण शेतात पिकांना टाकतो त्यासाठी तेवढं मनुष्यबळ लागतं. त्यामुळे याच्यामध्ये खूप फारसा फरक पडत नाही,
म्हणजे जास्त काही अडचण येत नाही,
खूप जास्त अडचण येत नाही. परंतु रासायनिक शेतीपेक्षा निश्चितच सांगू इच्छितो की नैसर्गिक शेती ही कधी परवडणारी आहे आणि फायद्याची पण आहे.
माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
शेतकऱ्यांना मी एकच संदेश देऊ इच्छितो की प्रत्येक शेतकऱ्यांनी किमान अर्धा एकर ते 1 एकर क्षेत्र हे घरच्यासाठी उत्पादन होणारे जसं गहू, ज्वारी, बाजरी, भाजीपाला, तूर डाळ वगैरे साठी या गोष्टी लागणाऱ्या तर आपल्याला, तर तेवढं मिनिमम त्यांनी घरच्यासाठी करावं आणि विषमुक्त अन्न पिकवावं आणि विषमुक्त अन्न आपल्या कुटुंबाला आणि नातेवाईकांना खाऊ घालावं.
कारण आता जर तुम्ही बघितलं तर गावामध्ये पण कॅन्सरचे पेशंट वाढत चाललेले आहेत. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.